श्रावण महिना सुरू झाला की सण उत्सव सुरू होतात. सगळीकडे आनंदाचे वातावरण पाहायला मिळते. श्रावणात येणाऱ्या पौर्णिमेला नारळी पौर्णिमा म्हटलं जातं आणि याच्या दुसऱ्या दिवशी रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या नात्याचा सोहळा. रक्षा आणि बंधन ह्या दोन शब्दांपासून तयार झालेला शब्द म्हणजे रक्षाबंधन. यंदा रक्षाबंधनाचा सण हा नऊ ऑगस्टला शनिवारी असणार आहे. रक्षाबंधन हा सण हिंदू धर्मातील पवित्र सण म्हणून ओळखला जातो. हा सण बहीण आणि भावाच्या प्रेमाचे आणि नात्याचे प्रतीक मानला जातो. हा सण भारतासह नेपाळ आणि इतर दक्षिण आशियाई देशात मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. आजही रक्षाबंधनचा सण भावा बहिणीमधील नातं घट्ट करणारा, परस्पर प्रेम, जिव्हाळा आणि जबाबदारी यांचं स्मरण करून देणारा आहे. शास्त्रानुसार या दिवशी बहीण भावाच्या बहीण आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधते तेव्हा दोऱ्याला तीनच गाठी बांधायला हव्या असं सांगितलं जातं. ही फक्त परंपरा नसून यामागे धार्मिक कारण देखील आहे. जाणून घेऊया त्याबद्दल. राखी बांधताना तीन गाठी का बांधाव्यात? धार्मिकतेनुसार राखी म्हणजे श्रद्धा आणि त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याशी संबंध सांगणारा आहे असे सांगितले जाते. राखीच्या या तीन गाठी धर्म, संस्कार आणि सुरक्षा याचे प्रतीक मानले जातात. या गाठी भावाच्या जीवनातील तीन महत्त्वाच्या ऊर्जा स्रोतांना जागृत करतात. त्यात शक्ती म्हणजे महेश, पालन विष्णू, सृजन ब्रह्मा यांचा समावेश आहे. त्रिदेवांशी धार्मिक संबंध. पहिली गाठ ब्रह्मदेवाला समर्पित आहे. ही गाठ सृष्टीकर्ता ब्रह्मा याचं प्रतीक आहे. ती भावाच्या जीवनात निर्मितीची भावना, सद्बुद्धी आणि ज्ञान यांचा संचार करते. दुसरी गाठ ही भगवान विष्णू यांना समर्पित करण्यात आली आहे. ती भावाला धैर्य, स्थैर्य आणि संतुलन प्रदान करते. तर तिसरी गाठ महादेवाला संपर समर्पित करण्यात आली आहे. शिवा हा संहारक असला तरी रक्षकही आहे. ही गाठ भावाला दुर्भावना, संकट आणि अपयशापासून संरक्षण देते. मंत्रोच्चारासह गाठ बांधण्याचे महत्त्व. राखी बांधताना बहिणीने नेहमी मंत्राचा उच्चार करायला हवा. राखी हे केवळ प्रतीक नाही तर भावासाठी संस्कारिक सुरक्षा कवच बनते. तसेच भावाला दैवी ऊर्जा प्राप्त होते असेही म्हणतात. राखीमध्ये नारी शक्तीचा आशीर्वाद. शास्त्रानुसार बहिणीने बांधलेल्या तीन गाठी म्हणजे स्त्रीशक्ती, पार्वती, लक्ष्मी, सरस्वती यांचा आशीर्वाद मानला जातो. या गाठी भावाच्या जीवनात साहस, समृद्धी आणि विद्या टिकवून ठेवतात. यावर्षी राखी बांधताना बहिणीने शांत मनाने रक्षामंत्रासह प्रत्येक गाठीसोबत चांगल्या भावना आणि आशीर्वाद द्यावा. यामुळे राखी हा केवळ धागा राहत नाही तर ती धर्म, श्रद्धा आणि दैवी ऊर्जेचे बंधन बनते.